प्रभू श्रीराम प्राणप्रतिष्ठानिमित्त स्त्रीशक्तीपीठ तुळजापूर येथे रिक्षा संघटनेच्या वतीने श्रीराम रॅली संपन्न. तुळजापूर येथे प्रभू श्रीरामचंद्र, लक्ष्मण आणि माता सीता यांच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त तुळजापूर शहरातील सर्व रिक्षा संघटनांनी उत्स्फूर्तपणे श्रीराम रॅली काढली होती. या रॅलीमध्ये साधारण 500 रिक्षा चालकांनी सहभाग घेतला होता. आखदम सुरुवातीला असलेली रिक्षा छत्रपती शिवाजी महाराज चौकात होती, तर शेवटची रिक्षा पावणारा गणपती मंदिराजवळ होती. किमान 2-3 किलोमीटर अशा प्रकारची लांबलचक रॅली आतापर्यंत न भूतो न भविष्यती अशी रेकॉर्ड ब्रेक रॅली तुळजापुरात अद्याप झाली नव्हती. अशा या रॅलीसाठी तुळजापुरातील रिक्षा संघटनांनी विशेष परिश्रम घेतले आणि याचे फलित म्हणून तुळजापुरातील नागरिकांच्या वतीने या सर्व रिक्षा चालक बांधवांचा सत्कार करण्यात आला व ठिकठिकाणी पुष्पवृष्टी आणि आतिषबाजी करण्यात आली. जय श्रीराम नामाच्या गर्जनेने तुळजापूर परिसर भक्तिमय वातावरणाने अगदी दुमदुमून गेला होता. Times 45 news, Tuljapur.